Ramkrishna Hari Mauli. मी अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge's world या यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून हार्दिक स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ मठ, साई हिल, भांडुप, मुंबई यांच्यातर्फे भांडुप ते श्री क्षेत्र अक्कलकोट या दरम्यान श्री स्वामी समर्थ महाराजांचा पायी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. तर या श्री स्वामी समर्थांचा पालखी सोहळा आपल्या प्रवासाच्या दरम्यान बोपोडी, पुणे येथे मुक्कामासाठी थांबला होता. तर त्या दरम्यान बोपोडी येथे झालेल्या पालखी तळावरील भजन कार्यक्रमाचे काही क्षणचित्र आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत.
डाव लागला लागला अंबेचा, डाव लागला लागला अंबेचा. डाव लागला अंबेचा, विठाबाई आनंदीचा. डाव लागला अंबेचा, विठाबाई आनंदीचा. डाव लागला लागला अंबेचा, डाव लागला लागला अंबेचा. माझे स्थान पंढरपूर, नांदे कानाई सुंदर. माझे स्थान पंढरपूर, नांदे कानाई सुंदर. डाव लागला लागला अंबेचा, डाव लागला लागला आंबेचा. कोणाईने नवस केला पोटी पुत्र देई मला. कोणाईने नवस केला पोटी पुत्र देई मला. डाव लागला लागला आंबेचा, डाव लागला लागला आंबेचा. डाव लागला लागला आंबेचा, डाव लागला लागला आंबेचा. तुझ देखोनिया भाव पोटी आले नामदेव. तुझ देखोनिया भाव पोटी आले नामदेव. डाव लागला लागला आंबेचा, डाव लागला लागला आंबेचा. दामूशेटी हर्षला दासी धनी आनंद झाला. दामूशेटी हर्षला दासी धनी आनंद झाला. डाव लागला लागला आंबेचा, डाव लागला लागला आंबेचा. डाव लागला आंबेचा, विठाबाई आनंदीचा. डाव लागला आंबेचा, विठाबाई आनंदीचा. डाव लागला लागला आंबेचा, डाव लागला लागला आंबेचा. ये ग ये ग विठाबाई न माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठाबाई न माझे पंढरीचे आई. भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा. चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा, ये ग ये ग ये ग ये ग विठाबाई न माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठाबाई न माझे पंढरीचे आई. तितुक्या सहित तो बायावे माझे रंगणी नाचावे. तितुक्या सहित तो बायावे माझे रंगणी नाचावे. ये ग ये ग ये ग ये ग विठाबाई न माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठाबाई न माझे पंढरीचे आई. माझा रंग तुझे गुणी म्हणे नाम याची जनी. माझा रंग तुझे गुणी म्हणे नाम याची जनी. ये ग ये ग ये ग ये ग विठाबाई न माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठाबाई न माझे पंढरीचे आई. स्वामी मठामध्ये नांदतो, स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नांदतो. भजन गातो कीर्तन करीतो गातो तुझी गाथा. भजन गातो कीर्तन करीतो गातो तुझी गाथा. पदकमली स्वामींच्या मी ठेवी माथा. पदकमली स्वामींच्या मी ठेवी माथा.
स्वामींच्या नामे सारा ब्रह्मांड डोलतो, स्वामींच्या नामे सारा ब्रह्मांड डोलतो. आस पुरवा दावी रूप डोळा, आस पुरवा भक्तांची दावी रूप डोळा. वाट किती पाहू स्वामी जीव हा भुकेला, वाट किती पाहू स्वामी जीव हा भुकेला. सत्यवाची सत्य सारे सत्य तुझी बोलतो, सत्यवाची सत्य सारे सत्य तुझी बोलतो. स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नांदतो, स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नांदतो, स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नांदतो. अंतरंगी रंगलेले स्वामी तव दर्शनाला उतावीळ झालो, स्वामी तव दर्शनाला उतावीळ झालो.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge's world हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.